जमिनीच्या प्रलंबित प्रकरणांमुळे तुम्ही त्रस्त आहात का? तुम्हाला प्रॉपर्टी कार्डसाठी महसूल कार्यालयात चकरा माराव्या लागताय का? आता या सर्व समस्या संपल्या. महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी घेतला आहे एक मास्टर स्ट्रोक निर्णय. काय आहे हा क्रांतिकारी निर्णय आणि यामुळे तुम्हाला कसा फायदा होणार, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी किमया चौधरी आणि तुम्ही पाहतात Bol MH. महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे जमीन मोजणीची कोट्यवधी प्रलंबित प्रकरणे आता त्वरित मार्गी लागणार आहेत. महसूल मंत्री पद मिळाल्यापासून बावनकुळे यांनी धडाधड लोकहिताचे निर्णय घेतले आणि आता त्यांच्या या निर्णयाची अंमलबजावणी राज्यात कौतुकाचा विषय ठरतोय. जमीन मोजणी प्रक्रिया अनेक प्रकारची असते. Pot Hissa, Hadda Kayam, Binsheti, Gunthewari, संयुक्त भूसंपादन मोजणी, वन हक्के दावे, नगर भूमापन, गावठाण भूमापन, सीमांकन आणि मालकी हक्कासाठी मोजणी. या सर्व प्रकारच्या मोजणी प्रकरणांचा 30 दिवसात निपटारा करण्यासाठी सरकारने एक महत्त्वाचं पाऊल उचललंय, ते म्हणजे परवानाधारक खाजगी भूमापकांची नियुक्ती. यामुळे कोट्यवधी प्रलंबित प्रकरणे मार्गी लावण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. या निर्णयाची अधिकृत सूचना म्हणजे नोटिफिकेशन सरकारने जारी केली आहे. याआधी Property Card आणि सीमांकनासाठी आवश्यक असलेल्या मोजणी प्रक्रियेला 90 ते 120 दिवस लागत होते, पण आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या सूचनेनुसार यावर अभ्यास करण्यात आला आणि 11 ऑक्टोबरला त्याचे नोटिफिकेशन निघाले आहे. महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी सांगितलं, मोजणी प्रक्रिया जलद गतीने करण्यासाठी खाजगी भूमापनास परवानगी दिली जाईल. ते मोजणी करतील, त्यानंतर आमचे अधिकारी ते सर्टिफाईड करतील. राज्याच्या निर्मितीनंतर खाजगी परवानाधारकांना मोजणी करण्याचा हा पहिलाच निर्णय आहे. आता प्रत्येक जिल्ह्यात परवानाधारक खाजगी भूमापक उपलब्ध होणार आहेत, ज्यामुळे अर्जदारांना मोठा दिलासा मिळणार आहे. महसूल विभागाने आधी मोजणी, मग खरेदी खत, मग फेरफारा असे धोरण आणण्याचा विचारही सुरू केला आहे, कारण यामुळे खरेदी खत चुकीचे होणे आणि त्यातून वाद निर्माण होणे थांबेल. हा निर्णय 11 ऑक्टोबर पासून लागू होत आहे. जमाबंदी आयुक्त हे खाजगी परवानधारक उपलब्ध करून देतील. महसूल मंत्री बावनकुळे यांनी विश्वास व्यक्त केला आहे की आता परवानाधारक निवडल्यानंतर 30 दिवसात ते जास्तीत जास्त 45 दिवसात हे प्रकरण नक्की निकाली लागेल आणि प्रलंबित प्रकरणे वेगाने मार्गी लागतील. महसूल विभागाचा हा निर्णय म्हणजे जमीन मोजणी 30 दिवसात करण्याचा निर्णय तुम्हाला कसा वाटला? हा निर्णय तुमच्यासाठी खरोखर गेम चेंजर ठरेल का? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Bol MH यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.